मराठा समाजालाही आता ओबीसीमधून आरक्षण मिळणार असल्याने राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे मंत्री chhagan bhujbal चांगलेच संतापले आहेत. ओबीसी आरक्षणाच्या लढ्यात मी एकाकी नाही, देशातील आणि राज्यातील करोडो ओबीसी बांधव माझ्यासोबत आहेत, असं chhagan bhujbal यांनी स्पष्ट केलं. आमच्या आरक्षणात आता बलदंड लोक आले आहेत, ते आमचं आरक्षण घेऊन जातील, आमचं आरक्षण संपुष्टात आलं आहे हे सांगायला तत्त्वज्ञान मांडायची गरज नाही, असा संतापच भुजबळ यांनी व्यक्त केला. chhagan bhujbal यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांना सरकारमध्ये राहून तुम्ही आरक्षणाची लढाई लढणार की बाहेर पडून आरक्षणाची लढाई लढणार असा सवाल केला. या सवालावर भुजबळ भडकले. ते माझ्या पार्टीने ठरवावं, मुख्यमंत्र्यांनी ठरवावं, मला त्याची काही चिंता नाही. मला ओबीसी प्रश्नाचं दुःख आणि संताप आहे, त्यापुढे कोणतीही अभिलाषा नाही. त्यांना जाऊन सांगा तुम्ही यांना काढून टाका म्हणून, असा संताप जो आहे ते chhagan bhujbal यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्यामुळं मला कुठलीही अभिलाषा नाही आहे, ओबीसींचं आरक्षण संपणार नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. त्यावरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. फडणवीस भेटतील तेव्हा त्यांना सांगेन, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या असं सांगू त्यांना, त्यांना कशाला आमच्यात घुसवत आहात, त्यांना आरक्षण द्यायला सुरुवात झाली, थांबवा. ओबीसींचं आरक्षण जातं याचं दुःख आणि संताप आहे, मला कोणतीही अभिलाषा नाही, त्यांना सांगा मला काढून टाका, असंही भुजबळ म्हणालेले आहेत.